नमस्कार, कसे आहात? आता मी झाडांना पाणी टाकलं होतं आणि या समोरच्या प्लॅटफॉर्मवर ठेवते मी, कारण मला आज महत्त्वाचं काम आहे ते करायचं आहे. बऱ्याच दिवसापासून कंटाळा करत होते, पण म्हटलं आज करायचंच आहे. तर ही भांडी आहेत ती मला सगळी स्वच्छ घासून घ्यायची आहे. हे स्नेक प्लांट खूप वाढलं आहे, एका साईडला ते वाकडं झालं आहे, तर मला ते कट करून लावायचं आहे दुसऱ्या कुंडीमध्ये, पण आता सध्या तसंच ठेवते मी. तर पहिले मी तुम्हाला भांडी दाखवते आत्ता कसे आहेत आणि नंतर घासल्यानंतर कसे दिसतात. तर सहज बघत होते आणि ह्याच्यावरती मला साईबाबा दिसले, ओम साईराम. तर हे स्टिकर असं काढलं नव्हतं मी, सहज बघत होते आणि बघा किती खराब झाली आहेत भांडी. पाणी वगैरे टाकत असते ना मी, तर ओल्या हाताचे डाग लागतात ना, त्यामुळे इथे असं काळं झालं आहे, पण निघून जातात ते स्वच्छ. खूप जास्त असं गंज पडला नाही आहे त्याच्यावर, घासत असते मी कधी कधी त्यामुळे, पण आता बऱ्याच दिवसानंतर घासते मी. समय मी घासत नाही आहे, ती स्वच्छच आहे. आता मी थोड्या दिवसापूर्वी साफ केली आहे, त्यामुळे तिला घासत नाही आहे. बाकी ही फक्त 3 भांडी आहेत, पण 10 भांडीची ह्याला मेहनत लागते, हात पण खराब होतात. किती अशी काळी पडली आहेत आणि लिंबू जर लावला ना तर हे लवकर निघतील, त्यामुळे मी लिंबू टाकूनच घासणार आहे. मधून मला माहिती नाही आता हे मधून काय कलई केलं आहे का, असं हे काळं का आहे. इथे माझ्या भावाचं नाव लिहिलं आहे. सगळी भांडी माझ्या मम्मीने दिली आहे पप्पांच्या पैशाने आणि माझ्या भावाचं नाव आहे सगळ्या भांड्यांवरती. सगळ्याच भांड्यांवरती मम्मीने जे दिलेत ना त्याच्यावर सगळ्या भांड्यांवरती भावाचंच नाव आहे. त्याने एक पण भांडी मला दिली नाही आहे, तर असो. आणि असे स्टँड आहेत जे मी प्लांटरसाठी मागवले होते झाडं खाली ठेवण्यासाठी, तर तेच मी इथे ठेवते, पण ते खूप कमी पडले मला. 5 का 6 मी मागवले होते ॲमेझॉनवरून, पण अजून मला मागवायचे आहेत, पण ते खूप होऊन चालले, दिसायला पण ते छान दिसत नाही स्टँड, त्यासाठी मी मागवत नाही आहे. पण ही भांडी आहेत ना पितळेची, डायरेक्ट अशी फ्लोअरवर ठेवण्यापेक्षा असं काही स्टँड वगैरे त्याच्याखाली ठेवलं तर अजून छान दिसतं आणि आपल्याला खालून झाडू वगैरे मारून घेता येतं. तर मी पितळेची भांडी किंवा तांब्याची भांडी कशाने मी साफ करते, तर मी आधीसुद्धा मम्मी माझी पितांबरीनेच भांडी सगळी जी आहे ती घासायची आणि लिंबू वगैरे लावायची आणि देवांच्या मूर्त्यासुद्धा ती पितांबरीनेच घासायची. तर मी सुद्धा तेच वापरायची, बरेच वर्ष मी तीच वापरली पावडर. कोणत्याही पावडरने आपण भांडी घासली ना तर हात असे ड्राय होतात, स्किन सगळी खराब होते, पण मी तीच पावडर वापरायची ग्लोव्ज वगैरे घालून.
पितांबरीचं दुसरं ऑप्शन विचारलं होतं शॉपमध्ये, तर त्यांनी मला दुसरी एक पावडर दिलेली. तीसुद्धा दिसायला पितांबरीसारखीच दिसत होती, पण थोडी वेगळी होती. त्याने अजून छान भांडे निघायची. तर असंच मी यूट्यूबवर एक व्हिडिओ टाकला होता, तर आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की भैया पावडर किंवा ॲक्लिन पावडर वापरायचा म्हणून. तर मला ऐकताना पहिले वेगळंच वाटलं, भैया पावडर असं कसं नाव आहे म्हणून. पण मी बऱ्याच ठिकाणी विचारलं शॉपमध्ये, मला कुठेच भेटलं नाही. आणि ॲक्लिन पावडर आहे ती भेटली मला, पण त्यानेसुद्धा मी देवांच्या मूर्त्या, भांडी वगैरे घासल्या. तर सहज मला एक शॉपवर, छोटंसं शॉप होतं, तिथे मला भैया पावडर भेटली आणि आता तिथूनच मी आणते. खरं तर ही पावडर कुठे शक्यतो भेटतच नाही. एखादी जुनं शॉप, छोटंसं शॉप असतं ना, तिथेच भेटतं हे. अशा वस्तू मोठ्या शॉपमध्ये किंवा डीमार्ट वगैरेमध्ये मला माहिती नाही भेटतं की नाही, तर तिथे मला भेटली ही पावडर. तेव्हापासून मग मी भैया पावडरच वापरते. ॲक्लिन पावडरपेक्षा पण भैया पावडर खूप जास्त चांगली आहे. ॲक्लिन पावडर वापरली ना तर आपण भांडी धुतल्यानंतर थोडेसे मला डाग डाग दिसतात त्याच्यावरती, पण भैया पावडरने खूप छान भांडी निघतात. म्हणजे मूर्त्या असतील देवांच्या खूप काळ्या झालेल्या असतील किंवा भांडी असतील खूप खूप काळे झाले असेल ना, ते सुद्धा खूप स्वच्छ आणि एकदम नवीन निघतात. आता मी तुम्हाला घासूनसुद्धा दाखवते. पण भैया पावडर सध्या आता मी 7-8 महिने झाले असतील किंवा वर्ष झालं असेल, तीच पावडर मी वापरते आणि आता तीच मी पुढे वापरणार आहे. खरंच खूप चांगली पावडर आहे आणि भांडेसुद्धा खूप स्वच्छ निघतात. पावडरने भांडी घासून झाल्यानंतर मी थोडंसं विम लिक्विड घेतलं आहे आणि त्याने घासते, म्हणजे छान त्याच्यावर शाईन वगैरे राहील. मला कमेंट्स आल्या होत्या की भैया पावडर किंवा ॲक्लिन पावडर कोणतीही पावडर वापरण्यापेक्षा पंचामृतने किंवा पाण्याने फक्त देवांच्या मूर्त्या आहेत त्या साफ करायच्या, पण नाही निघत स्वच्छ त्या पंचामृतने. पाण्याने तर निघतच नाही, काहीच निघत नाही, त्याला पावडरने स्वच्छ घासावे लागतात. आणि खूप वर्ष जर तशीच जर मूर्त्या आपण पाण्याने धुत राहिलो तर ती मग खूप खराब होतात. त्यासाठी पावडर वापरते मी. आणि एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्यावर पण बऱ्याच ताईंनी कमेंट्स केली की कोणती पावडर वापरते, खूप छान आहे वगैरे म्हणून देवांच्या मूर्त्या. तर ही भैया पावडरच तुम्हाला जर भेटत नसेल तर कुठे तुम्ही बघा ऑनलाईन मिळतं का ॲमेझॉनवर किंवा डीमार्टमध्ये वगैरे भेटून जाईल. पितळेची किचनमधली जी भांडी आहेत तीसुद्धा मी याच पावडरने घासते. तर ही सगळी भांडी आता मी घासून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. आणि हो, तुमच्याकडे जर दुसरं काही ऑप्शन असेल भैया पावडरच्या व्यतिरिक्त तर मला नक्की सांगा, मी सुद्धा ती ट्राय करून बघेल. ग्लव्स नाही घातले मी, माझ्याकडे नाही आहे होते ते वापरून वापरून ते ग्लव्स आहेत ना असे चिकट झाले आणि फाटले ते, बहुतेक या पावडरमुळेच, केमिकल असतं त्याच्यात त्यामुळे.
घरातली सगळी कामं झाल्यानंतर ही एक्स्ट्राची कामं आहेत माझी, जी मी माझं घर सजवण्यात किंवा साफसफाई करण्यात मी वेळ देते. तर आता हे सगळं साफ करून घेते आणि नंतर मग हे जे गॅस ओटा आता सगळं खराब झालं आहे ते सुद्धा साफ करावं लागणार आहे. भांडी पुसून घ्यायची. कधी पण आपण तांबे पितळेची भांडी घासून घेतली ना तर ती पुसून घ्यायची, नाहीतर त्याच्यावरती खूप सारे असे डाग दिसतात पाण्याचे. आणि हे घासायला खूप मेहनत लागते. हे ना लीक होत होतं तर मी याला असे टाके मारून आणले, असं बोलतात टाके, त्यामुळे मी सुद्धा तेच बोलते. तर त्याला टाके मारून आणले, त्यामुळे पाणी आता लीक होत नाही त्याच्यातून. हे पण मी प्लांटर म्हणूनच वापरते. ही अशी भांडी मला खूप आवडतात आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तांबे पितळेची भांडी जी आहेत ना ती जेवढी आपण वापरतो तेवढंच छान दिसतं घरामध्ये सुद्धा. जेवढी ती जुनी होत जातात तेवढीच छान दिसतात. आणि या भांड्यांवरती मी जर घेतली वगैरे भांडी ना तर त्याच्यावर मी डेट वगैरे लिहून आणते, कारण लक्षात राहतं किती वर्ष झाले भांड्यांना. आणि तांबे पितळेची भांडी बरीच वर्ष राहतात, दुसरी भांडी तरी लवकर खराब होतात, चिरा पडतात की. आता हे सगळं मी साफ करते. बराच वेळ लागला व्हिडिओमध्ये, जरी मी थोडं थोडं दाखवलं ना तरी पण भांडी घासायला बराच वेळ लागला आणि हातसुद्धा दुखायला लागले. तर हे सगळं आता मी क्लीन करते आणि नंतर ती भांडी पुसून घेते आणि उन्हात जरा वेळ ठेवते सुकवायला. आता ऊन आहे त्यामुळे आतून सगळं जे आहे ते सुकून जाईल.
आणि आता मी तुम्हाला भांडी दाखवते. आधीची तुम्ही बघितली असणार आणि आताची, तर काय सांगू आता तुम्हाला मग किती स्वच्छ भांडी निघाली आहेत. आणि सारखं जे आहे ते मी पूजा रूममध्ये जाऊन बघते. एखादी गोष्ट आपण साफ केली ना तर सारखं आपण बघत असतो आणि खूप छान आणि फ्रेश वाटतं. मला तरी असं खूप धूळ किंवा घाण घरामध्ये नको वाटते. सगळं स्वच्छ आणि सुंदर असलं ना तर मग काम करायचंसुद्धा उत्साह येतो, नाहीतर असं काहीच डोकं चालत नाही, सुचतच नाही काय करायचं. त्यामुळे सगळं जे आहे ते जागच्या जागी असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आता भांडी तर बघा तुम्ही, काय बोलू आता, किती स्वच्छ निघाली आहेत. आणि असं वाटत होतं की कंटाळा तर करत होते मी, पण खूप छान भांडी निघाली. आता पाडव्याचं जे आहे ती म्हटलं थोडीफार सफाई आहे तर चालू, तर ही भांडीसुद्धा मी घासून टाकावी. इथे असं काळा झाला आहे कारण तिथे टाके मारले होते. मी ह्याच्यात पाणी टाकून फूल वगैरे आहे त्याच्याने सजवायची उरली, त्यासाठी मी हे टाके मारून घेतलं, कारण पाणी सगळं जे आहे ते सगळं सांडायचं त्यामुळे. आणि ही बकेट आहे, याचा पण मी वापर करत नाही बाथरूममध्ये, म्हणून मी प्लांटर म्हणूनच यूज करते. बाकी पितळेची टाकी आहे माझ्याकडे, भांडी आहेत भरपूर आहे. असं जर मी काढलं ना तर भरपूर प्लांटर्स होतील माझ्याकडे तांबे पितळेची, पण तेवढी सगळी नाही काढली मी, हे तीनच काढलेत. आणि पितळेची जी टाकी आहे ती, सॉरी तांब्याची, तर ती आम्ही पाणी पिण्यासाठी वापरतो, तर तीसुद्धा मला काढायची. आता उन्हात कसं पाणी ना त्यातलं गरम लागतं आहे म्हणून मी ठेवून दिलं आहे. तर आता इथे सुकवायला ठेवते मी जरा वेळ आणि तोपर्यंत मी पोहे बनवते. आणि आज शनिवार आहे आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर ही भांडी जी आहे ती आता उन्हात थोडा वेळ सुकतील. आता एवढं ऊन आहे ना, अर्धा पाऊण तासातच सगळी भांडी जी आहे ती सुकून जाईल. तोपर्यंत मी म्हटलं पोहे बनवते. आता खूप ऊन पडतंय, त्यामुळे तुम्ही पक्ष्यांना खायला टाकताय ना, खायला जरी नसेल टाकत तरी पाणी टाका. पाणी वगैरे भरून ठेवायला जागा असेल तर नक्की ठेवत जावा, तेवढंच पुण्याचं काम काहीतरी. तर मी पोहे बनवत होती, तर अशा जाळीमध्ये मी पोहे आहेत ते स्वच्छ धुवून घेते, म्हणजे पाणी राहत नाही. आपण पातेल्यामध्ये वगैरे पोहे धुतले ना तर चिकट होतात, त्यामुळे अशा जाळीमध्ये धुवायचे. सगळं पाणी जे आहे ते निथरून जातं आणि मोकळे पोहे होतात. शेंगदाणे आहेत ते मी तळून घेतले तेलामध्ये आणि आता मी जे आहे पोहे करून घेते. मी याच्यात लांब मिरच्या चिरून टाकते, खाताना पटकन काढता येतं. आणि खाण्यासाठी कांदासुद्धा मी कापून ठेवला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकली आहे.
वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकली आणि पोहे बघा किती मोकळे झालेत आणि चिकट होत नाही. जेव्हा आपण पातेल्यात धुतो ना तेव्हा होतातच चिकट. मी बऱ्याचदा धुतले होते, तर त्यासाठीच मी ती जाळी आणली, खास करून ती भाज्यांसाठी आणि पोहेंसाठीच वापरते मी. आणि थोडे मी जास्त बनवले कारण चिकू पण परत मागतो, मग त्याला पोहे खूप आवडतात आणि तो 1-2 वेळा खातो आणि पोहे गरम गरमच छान लागतात. तर आता मी पोहे खातो तोपर्यंत भांडेसुद्धा सुकतील आणि नंतर मग मी ठेवते आणि तुम्हाला झाडंसुद्धा दाखवते कोणती लावायची त्याच्यात, म्हणजे कोणती ठेवते झाडं मी. ही भांडी मी इथेच ठेवते, नाहीतर मग हॉलमध्ये जे गंगनाळ आहे ते फर्स्टवाला ते वाला ठेवते मी हॉलमध्ये आणि त्याच्यात मी ॲरिका पाम ठेवते. ॲरिका पाम ट्री खूप चांगला आहे आणि जास्त केअरसुद्धा नाही करावं लागत, पण बाहेर उन्हात ठेवावं लागतं त्याला, असं नाही घरातच ठेवायचं. तर ते 2 दिवस ठेवलं होतं मी बाहेर आणि थोडं काही सुकलेली पानं आहेत ती मी काढून घेते. आणि दुसरं आहे स्नेक प्लांट ठेवलं आहे मी आणि दुसरं एक प्लांट आहे जे मी मॉलमधून तोडून आणलं होतं आणि ते छान आता वाढतं आहे, तर मग तेच लावलं आहे मी. छोटंसंच आहे ते, ते स्पायडर प्लांट आहे असं वाटतं आहे मला, पण त्याचं नाव नाही माहिती मला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.